आ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमचं आज मला बालपण आठवलं. आमच्या लहानपणी मला वाटते साधारण मी बहात्तरचा जन्म आणि आमचा संजू म्हणजे बद्या एकोणीसशे पंच्याहत्तरचा आहे, मला आठवतंय.
हो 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 हो.
तर पंच्याहत्तरपासून आमच्या ह्या ब संजू संजय तानाजी कारंडे याची आई, माझ्या आईचं नाव पण मला माहिती आहे, सुभद्रा तानाजी कारंडे.
हा. कारंडे, हो.
ह्या सुभद्रा ताईला जसे आमच्या आईवडिलाला आम्ही चार जण होतो तसं ह्या सुभद्रा ताईला पण चार जण आहेत, दोन लेकी आणि दोन लेकं, हा पूर्ण कुटुंब. त्यातली ही मोठी ताई आहे सुनंदा ताई. ताई एकदा बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आई तू बोल रामकृष्ण हरी. हा, ही मोठी ताई आहे सुनंदा, हिच्या धाकटा आहे तो रमेश, तिच्यापेक्षा ही धाकटी संगीता आणि संगीताच्या धाकटा आमचा बद्या म्हणजे संजय.
संगीता.
अशा ह्या चार जणांची ही आई माझी आई राम. आई एकदा एकदा बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. आणि ए तो मुलगा कुठे आहे बाळा? इकडे बाळा.
इकडे इकडे.
आणि हा आमचा लाडका गणेश, हा गणेशचा मुलगा आहे. सुनंदाला जी मोठी मुलगी छाया, छायाचा दुसरा भाऊ आहे गणेश. ह्या गणेशचा हा मुलगा, तुझं नाव काय?
कार्तिक गणेश खरात.
शाब्बास. आणि ही तुझी बहीण आहे ना, तुझं नाव काय बाळा?
हा.
नाव सांग.
स्नेहल.
संपूर्ण नाव सांग बाळा.
सगळं नाव सांग. नेहल गणेश खरात बोलायचं.
स्नेहल गणेश खरात.
अरे वा वा.
हा.